कधी कुणाचा एक मदतीचा हात एखाद्याचं आयुष्य कधी उजळून नेईल हे सांगता येत नाही. असंच एक करिअर महाराष्ट्रात घडलं. असा कलाकार ज्याच्या गाण्याने महाराष्ट्राला वेड लावलं. खणखणीत पहाडी आवाज, हटके गाण्याच्या स्टाईलने अख्ख्या महाराष्ट्राला नाचवलं. वर्षानुवर्ष चालत आलेला गाण्याचा साचा, स्वर, ताल, लय यांना बाजूला सारत स्वतःची एक वैयक्तिक शैली त्यांनी आणली आणि ती प्रेक्षकांच्या पसंतीस उतरवली सुद्धा. ते गायक म्हणजे आनंद शिंदे. आनंद शिंदेंना आज आपण सातत्याने स्क्रीनवर पाहत आहोत, पण आनंद शिंदेंना कॅमेरा पुढे आणण्यात एका कलाकाराचं अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान राहिलंय. तो कलाकार म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका लक्ष्या उर्फ लक्ष्मीकांत बेर्डे. चला तर मग पाहू लक्षाच्या एका मदतीने आनंद शिंदे यांच्या करिअरला कसा हातभार लागला ते. आनंद शिंदे यांचं जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला हे पहिलं वहिलं गाणं सुपरहिट लोकगीत ठरलं. या गाण्याला प्रेक्षकांनी इतकं डोक्यावर घेतलं की त्या काळात या गाण्याच्या एका दिवसात सर्वाधिक कॅसेट्स विकल्या गेल्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झाली होती. गाण्याच्या प्रसिद्धी आणि लोकप्रियतेने प्रभावित होऊन व्हीनस कॅसेट कंपनीचे मालक चंपक जैन यांनी जुहूच्या सी प्रिन्सेस हॉटेलमध्ये सक्सेस पार्टी आणि सत्कार सोहळ्याचे आयोजन केलं होतं. त्यावेळी मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार तिथे उपस्थित होते. त्यात एक असा कलाकार उपस्थित होता ज्यांनी आपल्या कामाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं. तो कलाकार म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे उर्फ लक्ष्या. महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस लक्षाचा आजही खूप मोठा फॅन आहे. लक्षाच्या हस्ते आनंद शिंदे यांना डबल प्लॅटिनम डिस्क देऊन गौरवण्यात येणार होतं. हे जेव्हा आनंद शिंदे यांना कळलं तेव्हा आनंदजींचा आनंद गगनात मावेनासा झाला. आनंद शिंदे आणि लक्षाची ती पहिली वहिली भेट ठरणार होती. त्या सोहळ्यात या दोघात खूप गप्पा झाल्या. लक्षांनी आनंद शिंदेंना शाबासकीची थाप दिली आणि म्हणाले, या एकाच गाण्यात तुम्ही अख्ख्या जगाला नाचायला भाग पाडलं आणि मीही तुमचा फॅन झालोय. आनंद शिंदे यांच्या गाण्याचे शब्दन शब्द लक्षाला पाठ होते आणि हे ऐकून आनंद शिंदे यांना आनंदच झाला. ज्या कलाकाराचे आपण फॅन आहोत त्या कलाकाराने आपलं इतकं मनापासून कौतुक करणं ही आनंद शिंदेसाठी खूप मोठी गोष्ट होती. तेव्हा लक्षाने आनंद शिंदेंना सांगितलं की लवकरच एक नव्या चित्रपटाचं काम सुरू होतंय आणि त्यात तुमच्या आवाजातलं एक गाणं मला पाहिजे. इतकंच नव्हे, लक्ष्या आनंद शिंदेंना म्हणाला की माझ्या कामातली एनर्जी आणि तुमच्या आवाजातली ताकद ही तोडीस तोड आहे, त्यामुळे एक धडाकेबाज गाणं या पिक्चरमध्ये झालंच पाहिजे. तो चित्रपट म्हणजे मज्जाच मज्जा आणि गाणं म्हणजे पोपट बोलतोय मिठू मिठू. तो काळ लाईव्ह रेकॉर्डिंगचा होता. त्यावेळी गाणी लाईव्ह वादकांसोबत एकाच दमात रेकॉर्ड व्हायची. या गाण्यात आनंद शिंदे यांचा एक वेगळा हातखंडा होता आणि आनंद शिंदेबरोबर इतरही गायक गायिका आणि भरपूर वादकांचा ताफा स्टुडिओत होता.
लक्ष्या स्वतः जातीने हजर होता आणि रेकॉर्डिंग दरम्यान आनंद शिंदेना खूप प्रोत्साहन आणि पाठिंबा सुद्धा देत होता. रेकॉर्डिंग नंतर काहीच दिवसात लक्ष्याचा आनंद शिंदेना फोन आला की हे गाणं पडद्यावर तुमच्या आवाजात शूट करून पाहिजे. लक्ष्याला आनंद शिंदे यांना पडद्यावर आणायचं होतं. शूटिंगचा दिवस आला आणि आनंद शिंदे सेटवर पोहोचले. काही वेळातच काही लोक लक्ष्याला म्हणाले की आनंद शिंदे हे भारतीय चित्रपट मंडळाचे सभासद नाहीयेत, तर त्यांना आपण कॅमेरासमोर कसं काय उभं करणार? लक्ष्याने या गोष्टीचं गांभीर्य ओळखलं. ही बाब आनंद शिंदे यांच्यापर्यंत न पोहोचू देता लक्ष्याने त्याच टायमाला एकशे एक्कावन्न रुपयांची फी भरून आनंद शिंदे यांना भारतीय चित्रपट मंडळाचं सभासद करून घेतलं. या गोष्टीचा आनंद शिंदे यांना खूप फायदा झाला. आनंद शिंदे चित्रपटाच्या पडद्यावर झळकले. त्या दिवशी लक्ष्याने आनंद शिंदे यांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. लक्ष्या कलाकार म्हणून जेवढा मोठा होता तेवढाच तो माणूस म्हणूनही ग्रेट आहे याची जाणीव आनंद शिंदेंना झाली आणि तो शूटिंगचा दिवस आनंद शिंदेंसाठी अविस्मरणीय ठरला. त्या दिवसानंतर लक्ष्यात आणि आनंद शिंदेमध्ये एक मैत्रीचं नवं नातं सुरू झालं.